आणखी मला असं युनिक वाटलं म्हणजे आज तूप ठेवायचं भांड आहे खास तुपासाठी तर सर हे दाखवा जरा खोलून आणि सांगाच्या दोन साईज अवेलेबल आहे हां मीडियम आहे त्याच्या एक साईजून लॉन पण आहे हां आणि त्याची जे कॅपॅसिटी आहे साधारण दोनशे एमल आहे हां आणि एक चमचा पण दिलेला आहे वाव तुपासाठी हा हे बघा असा इथून असा आहे पण ओके याची जे ऑन एमआरपी आहे हां सहाशे पन्नास रुपये प्राईस आहे आणि वॉरंटी वगैरे सर कारण लाईफ टाइम खराब कारण हे प्युअर आहे प्युअर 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 बरोबर आता हे डबे बघतोय आपण तर सर हे डब्यांबद्दल थोडी माहिती मोस्ट ऑफ कशाला उपयोग करतो छोटे डबे आपण चहा साखर साडे वापरतो हा चहा साखर पाहिजे अवेलेबल करून देणार है तर सर हे सिंगल पीस पण घेऊ शकतो आपण सिंगल पण घेऊ शकतो तर आता साधारण ना। मला अंदाज द्या रुपये प्राइस आहे हा डिस्काउंट करून तीनशे पंधरा रुपये एकदम छोटी साईज आहे यानंतर एक साईज मोठी आहे सातशे वीस आहे हा साडे पर्यंत आहे साडे अच्छा तर आणि जर पाहिजे असेल तर सेट पण द्याल सेट पण देऊ आणि सुटेबल पाहिजे तर सुटेबल पण आपण वा मस्त आहे मस्त आहे आता नेक्स्ट बघतोय हांडी बघतोय तर ही ऍक्च्युअली ना बिर्याणी भाजी वगैरे साठी बिर्याणी भाजी पुलाव मल्टीपर्पज साठी वापरू शकतो तर हेवी गेज आहे आणि बीट हा एक साईज छोटी पण आहे दाखवा आणि हा एक बघा ही छोटी साईज आहे मोठी पाहिजे मोठी पण अवेलेबल आहे आमच्याकडे अच्छा आणि प्लस कलई पण केलेली आहे अंदाज द्या ना प्राईस याची वीथ कलई आहे चार हजार आठशे पन्नास आहे हा डिस्काउंट करून समजा हे बत्तीसशे पर्यंत येईल आणि याच्यात हे छोटी साईज आहे सत्तावीसशे पर्यंत येईल आणि जर कोणाला पुढे सेटच नाही तीन भांड्यांचा तर तसा पण द्याल हो पूर्ण सेट पाहिजे तर सेट सेट पण पण आपण डिस्काउंट ओके ते ही पण आणखी खांडीच आहे तर सर नॉर्मली कशासाठी युज करतो नॉर्मली हे स्पेशल समजा बिर्याणी बिर्याणी वापरतात पुलावसाठी पण वापरतात आणि याला युनिक डिझाईन आहे राऊंड मध्ये दिलेला आहे त्याला मठर बोलतात ना मठर आपण कलाई केलेला आहे ओके कलाई पण केलेली आहे त्याची पण जे किंमत आहे तीन हजार दोनशे पन्नास आहे हा आणि डिस्काउंट करून समजा एकवीसशे पन्नास पर्यंत बसेल बसेल आणि हे आहे मोठी पण दोन्ही अवेलेबल होणार ओके पितळेचा इडली कुकर तर हा पितळेपासून बनवलेला आहे जो आपण अॅल्युमिनियमचा नेहमी वापरतो ना त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळा असा पितळेचा इडलीचा कुकर आहे तर सर थोडी माहिती सांगा ना आम्हाला हे ग्रास इडली कुकर बनवलेलं आहे हा आणि तेव्हा कलाई पण केलेली आहे अच्छा कलई केलेली आहे ऑलरेडी आणि हे बघा हे असे भांडे आहेत इडली बनवायचे तर यांना पण कलई केली आहे ओके ती एक एक थी थी एक अशी काढू शकतो तर हे बघा खूप छान कन्सेप्ट आणलेली आहे म्हणजे याच्यामध्ये पूर्ण जे काय असते ते स्टीम होऊन म्हणजे हेल्थवाईज पण याचे खूप उपयोग आहेत तर हे बघा अशा प्रकारे आहे इडलीचा कुकर आहे हे बघा खूप छान आहे भांड पण हे बघा तर असं याच्यामध्ये ठेवून वरून असं बंद करू शकतो तर सर याची साधारण प्राईस काय आपल्याला पाच हजार पाचशे म्हणजे पूर्ण डिस्काउंट करून पाच हजार पाचशे तर फ्रेंड्स आहे पण तसा तो कुकर बघा ना किती युनिक आहे आणि वेगळा आहे तर याची प्राइस प्राईज आहे पाच हजार पाचशे पूर्ण डिस्काउंट करून सांगतायत सर तर हा झाला इडलीचा कुकर तर तसंच तसंच आपल्या इथे ना चमचे पण सरांनी अवेलेबल करून दिलेले आहेत तर आपल्याला रोजच्या स्वयंपाकामध्ये जे लागतात ना झारा कालथी उलथणी असे चपातीचे किंवा हे भाजी सर्व करण्यासाठी वगैरे तर सर करना साथी प्लीज एक एक करून माहिती द्या आम्हाला स्टीलची अल्युमिनियमची जी किचन कटलरी येते हा त्याच्यामध्ये हे हा तर हे आ, भाजी सर्व करण्यासाठी आपण यूज करतो हे झालं चपाती वगैरे पलटण्यासाठी यूज करतो आपण काल तीन हा तर हे बघा असं आहे झारा पण आहे साठी भाजी परतवण्यासाठी वगैरे हे बघा असा पण आहे थोडा कमी डीप वाला पण आहे आणि असा पण आहे हे बघा अच्छा भात वाढण्यासाठी हे बघा किती सुंदर डिझाईन केलेली आहे याच्यावर खूप सुंदर आहे भात वाढण्यासाठी आहे कन्सेप्ट बघा सरांकडे केवढे अवेलेबल आहेत तर सर हे साधारण काय रेंजमध्ये येणार हे अप्रॉक्सिमेटली दोनशे ते अडीचशे पर्यंत एक एक, एक, एक तर आता एक पीस समजा दोनशे अडीचशे असे पडणार तुम्हाला तर याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता आणि सर हे तुम्ही डिस्काउंट करून बोलताय दोनशे अडीचशे अच्छा पण सरांकडे दोनशे अडीचशे हा तर तसंच सरांकडे बघा फोक आहेत तर सर हे प्युअर पितेचा आहे कोट केलेला अच्छा कोट केलेला आहे का तर हे बघा अच्छा फक्त वरून फोक कोटिंग केलेला आहे अच्छा तर हा कितीला जायला असेल हे तुम्हाला अडीचशे पर्यंत आणि हे वाले हे प्युअर ब्रास प्युअर ब्रास म्हणजे कोटिंग वगैरे काय नाहीये तर हे काय पर्यंत एक पीस सत्तर ऐंशी पर्यंत हे बघा तर ह्याचे ऍक्च्युली फ्रेंड्स बेनिफिट्स एवढे आहेत तर प्राइस एवढी असणारच ह्याची कारण हेल्थसाठी हेल्थच्या पुढे काय नाहीये आपल्याला तर गेज हेवी मध्ये आहे टिकणारे आहेत व्यवस्थित तर हे बघा हे अशा प्रकारे ना म्हणजे किचनशी सगळी कटलरी ते अवेलेबल आहे एक दोन व्हिडीओ मध्ये हायली रिकमेंडेड म्हणजे कमेंट येत होती पितळेच्या केळीच्या पानासाठी तर सर प्लीज ह्याच्याबद्दल थोडी माहिती जी प्राइस वगैरे हो कशी काय जे आपण स्टील पाहतो हा केळी पान त्याच्यामध्ये प्युअर ब्रासची ची बरोबर -बर, पान आहे हा पान शेफ्टी डिश आहे हे मल्टीपर्पज आहे ओके तुम्ही गिफ्टिंगला किंवा स्वतः घरी देवाऱ्यामध्ये तुम्हाला नैवेद्य किंवा नैवेद्या आणि एकदम

डबे बघितले असे चमचे बघितले आता तुम्हाला मी दाखवते यांच्याकडे ना पितळेचे खूप सुंदर असे ना हे आलेत पाण्याचे माठ आलेत आणि एवढी सुंदर काय डिझाईन आलेली आहे हे बघा तर सरे पितळेच आहे ना कॉपर कॉपर तांबा तर हे बघा असे आलेले आहेत पाण्याचे माठ आणि त्याला डिझाईन बघा किती सुंदर केलेले आहेत हे बघा हा एक झाला हा एक झाला हे बघा सर काय बोलता त्याला कोटिंग वाले बोलत कोटिंग वाले हे कंपनीचे समजा एट्रो ब्रँड असतात हा कोपर मध्ये जे सगळ्यात बेस्ट आणि रिच कंपनी असतात ना हा ब्रँड एट्रो हा एट्रो हा याच्या तुम्हाला थर्टी पर्सेंट डिस्काउंट मिळते अच्छा आणि हे एक ब्रँड आहे हा दोन हजार अठराशे असे मिळेल पंचवीसशे या रेंज मध्ये आणि हा थोडासा छोटा आहे लहान आहे हा लहान साईड आहे पण डिझाईन थोडा युनिक आहे खरंच युनिक आहे हे बघा इथे असं नळ पण दिलेला आहे आणि डिझाईन बघा किती छान आहे मस्तच वाटते हे बघा तसं हे काय प्राइस रेंज मध्ये साधारण जाणार जे समजा बसेल आपल्याला छोटा मोठा साईज अठराशे पासून ते तीन साडेतीन हजारापर्यंत बसणार हे बघा तर हे झाले यांच्याकडे ना वेगवेगळ्या प्रकारचे माठच बोलू शकतो याला आपण माठ फक्त आकार थोडासा वेगळा असतो आणि प्लस लीड आहे तर हे तुम्ही इथून घेऊ शकता तर मॅडम प्लीज ह्याच्याबद्दल आम्हाला थोडं सांगा पितळ वाटी ग्लास मोस्ट ऑफ चहा वगैरे ज्यांना पेल्यामध्ये प्यायची सवय असते वापरतात बरोबर हे ग्लास आहे ग्लास आहे मीनाकारी नॉर्मल पाणी पिण्यासाठी सुद्धा हा आणि हे तीन वाट्या अच्छा हे बघा मीनाकारी केलेल्या तर ह्याची काय प्राइस आहे साधारण साडेपाचशे रुपये हा लेस करून किती होतील तरी पर्यंत अच्छा आणि वाट्या वाट्या तीनशे साठ एम आर पी हा अडीचशे पर्यंत जाणार आणि हा ग्लास ग्लास बघा किती सुंदर आहे तीनशे साठ एम आर ओके आणि तसंच मॅडम ही ना बॉटल खूप किती छान वाटे म्हणजे व्यवस्थित मोठी आहे बावीसशे पन्नास किती लिटर पाणी बसेल दीड लिटर पाणी बसेल हे बघा छान आहे बॉटल बावीसशे पन्नासलाच कमी पंधराशे पर्यंत जाणार हे बघा छान आहे प्युअर आहे ना आणि प्युअर कॉपर प्युअर तांब्याची आहे मध्ये था। बघा आता पितेच्या ब्राशच्या वेगवेगळ्या पाण्याच्या बॉटल्स आलेल्या आहेत तसं प्लीज एक एक करून आम्हाला सांगा आणि या खूप युनिक आणि वेगळ्या वाटत आहेत हॅमंड मध्ये प्लेन आणि हॅमंडमध्ये तुम्हाला हे हा टू टोन मध्ये बॉटल बनवलेली आहे हा

हे थोडी लहान साईज ची म्हणजे ट्रॅव्हल ला वगैरे कुठे घेऊन जाऊ शकतो ही किती लिटरची आहे सर सरणारि साधारण सर साडे तीनशे साडेतीनशे एम एल स्कूल ला मुलांना देऊ शकतो आपण प्लास्टिकच्या बॉटल देण्यापेक्षा हा हेल्थ वाईज चांगली आहे आणि अशा आहेत कार्विंग केलेल्या छान वाटते बघा अशी आहे तर सर ह्या साधारण काय प्राइस रेंज मध्ये येणाऱ्या बॉटल साडेचारशे तेराशे ओके हे बघा खूप छान आहे एकदम अमेझिंग व्हरायटी आहे मध्ये ना पित्याच्या ग्लासांची पण एवढी काय व्हरायटी आहे तर सर एक एक करून आम्हाला दाखवा आणि प्राइस पण सांगत चला आणि हा एक डिझाईन आहे हा हे प्लेन याला डिझाईन म्हणतात आणि याची असं तीनशे ऐंशी रुपये आणि जर सेट घेतला सर असा बारा तर डिस्काउंट हो डिस्काउंट करून लावू मग ते अडीचशे एक बसेल हा आणि याच्यात अजून झाड पाहिजे तर असा याला सिग्नेचर डिझाईन म्हणतात ओके सिग्नेचर डिझाईन मध्ये थोडासा हेवी असतं ओके जड तर याची चारशे तीस प्राइस आहे दोनशे पंच्याहत्तर पर्यंत येईल ओके आणि दोनशे पंच्याहत्तरच्या रेंज मध्ये समजा एक दोन तीन हा चार डिझाईन आहेत अच्छा तर हे बघा डिझाईन दाखवते मी तुम्हाला अशीच ही बघा किती छान वाटते ही एक डिझाईन झाली आता ही अशी एक आहे सर हे पण पितळच आहे ना पितळ प्युअर पितळ अच्छा ह्याच्यावर हे केले आहे त्यांनी पूर्ण वर्क केलेलं आहे हे बघा छान वाटते हे पण पितळेच आहे ठसेवाली अच्छा हे बघा अशी वेगवेगळी नावं असतात त्यांना हे बघा रिंग ग्लास ओके रिंग्ला प्लेन पण आहे जर कोणाला डिझाईन वाले नको असतील तर असे प्लेन वाले पण घेऊ शकतात अच्छा काशाचे दाखवा हे बघा हे प्युअर काशाचे पण ग्लास आहेत हे बघा आणि हा एक आहे काशाचा ग्लास आहे आणि हा खूप जड आहे तर सर हे हे काशाचे काय प्राइस मध्ये येणार किंमत आहे सहाशे रुपये सत्तर रुपये लाईल हा हेवी तर चारशे पर्यंत हे भरपूर हेवी आहे जड आहे हा तर ही झाली ग्लासांची व्हरायटी तर बहुतेक अशी यांच्याकडे पितळेच्या पाण्याची एवढी काही अशी व्हरायटी आहे तर हे काय तरी युनिक वाटतंय मला तर हे कशासाठी युज करतात याचा ठेवण्यासाठी वापरतो अच्छा म्हणजे एकदम रॉयल दोन तीन कलर अवेलेबल असतो ओके आणि हे दोन सध्या ओपन करून आपण भरू शकतो त्याच्यामध्ये सोप भरून मग इकडून आपण ओपन करायची काय अच्छा आणि हा जर तुम्ही टेबलवर किंवा डिनर टेबलवर ठेवला खूप सुंदर खूप सुंदर वाटेल सर याची काय प्राइस आहे रुपये आहे डिस्काउंट करून तुम्हाला तीस पर्यंत आणि तुमच्या किचनची किंवा डायनिंग टेबलची शोभा किती वाढेल हे जर तुमच्या इथे असेल तर खूप सुंदर आहे आणि हे सर काय मेटल आहे पित्तलचे पित्तल आहे आणि हे व्हाईट डिझाइन वर्क केलं पडत नाही अच्छा ब्लॅक नाही पडत ना आणि क्लीन कसं करायचं नॉर्मल पित्तान आपण करू शकतो ना ओके कोणाला मागवायची असेल ऑनलाईन बॉटल झाले पितेची भांडी झाली तर कसं काय तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी शेअर केलेला आहे शिवाय आम्ही परत सांगतो तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे एट फोर सिक्स सेवन एट वन टू थ्री फोर फाय हा हा एक नंबर आहे दुसरा नंबर आहे नाईन झिरो टू डबल नाईन डबल एट डबल नाईन फोर आणि आपल्यातला प्रॉपर ऍड्रेस सांगा ऍड्रेस आमच्या कल्याण मध्ये स्टोर आहे प्रभात किचनच्या नावाने लँडमार्क आहे आचारे अत्रे रंगमंच तुम्ही थोडा अजून पुढे आलात तर कल्याण महिला मंडोल समोर आमचं दुकान आहे प्रभात किचन पूर्ण भांडण्याचं मार्केट आहे बरोबर त्या मार्केट मध्ये दुकान आहे प्रभात किचन म्हणून नाव आहे बरोबर